कामगार भरणे आहे. साई पालखी निवारा इथं गार्डन विभाग, गोशाळा इथं कामगार भरणे आहे. ठिकाण साई पालखी निवारा, निमगाव निघोज. संपर्क 9850620846. राहता शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्या 50 ते 60 नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. यापुढे देखील कारवाई सुरूच राहणार आहे. नगर परिषदेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांची नावं चौकातील फ्लेक्स बोर्डवर प्रसिद्ध केली जातील. नागरिकांनी स्वच्छ व सुंदर शहर ठेवण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन प्रशासक माणिकराव आहेर आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी केलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना मुख्याधिकारी लोंढे म्हणाले, राहता शहरातील विविध चौकात मोठ्या प्रमाणात नागरिक कचरा आणून टाकतात. त्यामुळे भटके कुत्रे पडलेला कचरा अस्तव्यस्त करतात. परिणामी या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास होतो. नगर परिषदेची घंटागाडी ओला व सुका कचरा जमा करण्यासाठी दररोज वेगवेगळ्या प्रभागात जाते. तरीही नागरिक घरातील कचरा रस्त्याच्या कडेला आणून टाकतात. स्वच्छ व सुंदर शहर ठेवण्यासाठी नगर परिषदेच्या माध्यमातून दररोज गावातील कचरा साफ करण्यासाठी सफाई कर्मचारी विविध प्रभागांमध्ये जाऊन सफाई करतात. परंतु अनेक नागरिक नियमांचं पालन न करता आपला परिसर स्वच्छ ठेवण्याचं गांभीर्य घेत नाही. परिणामी दररोज वेगवेगळ्या चौकात कचऱ्याचे ढीग आढळून येतात, ज्यामुळे सफाई कर्मचाऱ्यांना देखील हा कचरा उचलण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. नगर परिषदेच्या वतीनं राहता शहरात ठिकठिकाणी CCTV बसवून उघड्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई सुरू केली आहे. मागील 15 दिवसात 60 नागरिकांवर प्रशासनानं दंडात्मक कारवाई केली आहे. यापुढे कारवाई अशी सुरू राहणार असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. स्वच्छ व सुंदर शहर ठेवण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं. आपल्या घरातील ओला व सुका कचरा घंटागाडीतच टाकावा व प्रशासनाला सहकार्य करावं. ज्या परिसरात घंटागाडी येत नाही त्या परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेच्या आरोग्य विभाग व मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधावा असं आवाहन मुख्याधिकारी लोंढे यांनी केलं. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.